गिरीश भाऊंनी याच्या अगोदरसुद्धा जामनेर तालुक्यामध्ये रोजगार मेळावा घेतला होता, परंतु अद्यापपर्यंत त्यांच्या कार्यालयाकडून अशी कुठलंही प्रकारची हे दाखल करण्यात आलेली नाही आहे की आतापर्यंत जामनेर तालुक्यातून इतक्या मुलांना आपण जर्मनीला पाठवलं, एवढ्या मुलांना आपण ऑस्ट्रेलियाला पाठवलं, एवढ्या मुलांना आपण अमेरिकेला पाठवलं किंवा काही थोड्याफार मुलांना आपण जामनेर तालुक्यातच नोकरी उपलब्ध करून दिली, असं आजपर्यंत मागच्या मेळाव्यातलं कुठलंही पत्रक आपल्यासमोर आजपर्यंत त्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून आलेलं नाही. आता हा काल दुसरा मेळावा घेतला. आता या ठिकाणी वारंवार मेळावे घेण्यापेक्षा आणि जामनेर तालुक्याच्या पोरांना परदेशात नोकरीला पाठवण्यापेक्षा तुम्ही जामनेर तालुक्यात रोजगार उभा करणं गरजेचं आहे. हे मेळावे घेणे, गर्दी उपस्थित करणे निव्वळ फक्त इलेक्शन तोंडासमोर आलेलं आहे आणि त्यासाठीचं गर्दी दाखवण्याचे आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीचं हे फेल्युअर आहे की ते तालुक्यात रोजगार उपलब्ध करू शकत नाही आहे, म्हणून पोरांना जर्मनीचे आश्वासनं दाखवत आहे. गिरीश भाऊंनी दिवाळीच्या वेळेस चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम घेतला होता आणि त्यावेळेला त्यांनी वेगवेगळ्या मंत्र्यांना वेगवेगळ्या फटाक्यांची नावं दिले होते, परंतु त्याच कार्यक्रमामध्ये गिरीश भाऊंनी लोंगी फटाक्याची एक माळ फोडली होती आणि ती त्यांनी सांगितली होती की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आपण जामनेर तालुक्यातील मुलांना जर्मन भाषा शिकवण्यासाठी क्लासेस चालू करू, मग ते जर्मन भाषा शिकतील, मग ते इकडून तिकडे जातील आणि रोजगार उभा करतील. मला वाटतं दिवाळी येऊन 2 महिने झालेले आहे, अजूनपर्यंत जर्मन भाषेचा कुठलाही क्लास इथे चालू झालेला नाही. जर्मन भाषा 2 महिन्यात शिकता येण्यासारखी भाषा नाही, तिला वर्षानुवर्ष लागून जातील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एवढा काळ घालवण्यापेक्षा या जामनेर तालुक्यातच तुम्ही आम्हाला जर मनी कमवण्याचं साधन उत्पन्न करून दिलं तर जर्मनीत जाण्याची गरज नाही. गिरीश भाऊंनी लोकांची दिशाभूल करण्याचे हे थोटान थांबवावे आणि मुद्द्यावर काम करावं. नेहमी गिरीश भाऊ आपल्या भाषणातून सांगतात, 300 कोटी इकडे, 600 कोटी तिकडे, ह्या गावाला 9 कोटी. अहो, देऊळगाव गुजरीच्या लोकांनी उपोषण मांडलं होतं, पाण्याची टाकीच गायब आहे. पण निधी का तुमचा फक्त ठेकेदार आणि कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी आहे का? तुम्ही 600 करोड रुपये, 700 करोड रुपये असे आश्वासनं दाखवण्यापेक्षा 2014 ते 19 या काळामध्ये जे 300 कोटी, 400 कोटी, 500 कोटीची आश्वासनं दाखवलेली होती त्या कामांची पूर्तता अगोदर आमच्या तालुक्याला दाखवावी. नांद्रा गावाला सुद्धा पाण्याची टाकी चोरीला गेली, अशा असंख्य गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टाक्या चोरीला गेलेल्या आहे. व्यसनाधीनता वाढलेली आहे. जामनेर तालुक्यामध्ये गुटखा असेल, दारू असेल, अगदी सर्रास विकली जाते, परंतु गुटखा आणि दारूची अवस्था देवासारखी झाली आहे सगळीकडे, पण दिसत कुणालाच नाही. चौका चौकावर, भुसावळ रोडच्या चौकावर देशी दारू विकली जाते, पोलिसांना दिसत नाही, प्रशासनाला दिसत नाही, अशी दयनीय परिस्थिती आहे. आणि गिरीश भाऊंची आणि भारतीय जनता पार्टीची पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे त्यांचा एकच उद्योग चालू आहे, विरोधकातल्या लोकांना आपलंसं करा, जनतेला विचारात धरू नका, स्वतःच्या मनाने असं गृहीत धरून घ्यायचं, यांच्या मागे 80,000 लोक आहे, त्यांच्या मागे 40,000 लोक आहे, असं गृहीत धरलेलं आहे. तर येणारा काळ हा नेता वर्सेस जनता हाच असणार आहे आणि तमाम जामनेर तालुक्याची जनता आमच्यासोबत आहे. आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी जनतेला पुनश्च एकदा आवाहन करू इच्छितो की येणारा काळ नेता वर्सेस जनता, श्रीमंत वर्सेस गरीब असा आहे. यापुढे जर कुणी 600 करोडचं आश्वासन दिलं तर त्यांना अगोदर सांगा, मागच्या 300 करोडची कामं आम्हाला उघड्या डोळ्यांनी अगोदर दाखवा. ही जनतेला मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.